राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा उठेने स्किप करता कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर नारेगाव या ठिकाणी अबक बावन्न क्विंटल कमीत कमी तीनशे नंतर नऊशे जास्तीत ज्यादा पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती इंदापूर या ठिकाणी अबक चारशे एकतीस क्विंटल कमीत कमी दोनशे एसर हजारा बाराशे जास्तीत ज्यादा पंचवीसशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवघक बहात्तर क्विंटल कमीत कमी सहाशे एसर हंधरा नऊशे जास्तीत ज्यादा बाराशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक सहाशे एकोणनव्वद क्विंटल कमीत कमी चारशे एसरज नऊशे जास्तीत ज्या चौदाशे रुपये क्विंटल तर मित्रांनो बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक तेरा हजार सातशे बावन्न क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर पाचशे आहे अकराशे पन्नास जास्तीत ज्या दर अठराशे रुपये क्विंटल तर मित्रांनो आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील हेवद्याचे हो कांदा बाजारभाव